नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत बारामती सुपे या ठिकाणी आणि ह्या ठिकाणचा तुम्हाला परिसर दाखवण्याचा प्रयत्न करतो, कशा पद्धतीने ह्या ठिकाणी रोड वगैरे आहेत. तुम्ही जर शहरी भागात जर गेले तर शहरी भागामध्ये कशा पद्धतीने रोड असतात, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असे खड्डे पडलेले दिसतील. आणि तुम्ही जर गावागावात जर तुम्ही जर ह्या भागात आले तर तुम्हाला अशा पद्धतीने सुंदर पद्धतीने रोड दिसतील. तर तुम्हाला आता दाखवतो कशा पद्धतीने ह्या ठिकाणचे रोड आहेत ते. चला आता आपण लगेच बाहेर जाऊया आणि बघूया कशा पद्धतीने ह्या ठिकाणी रोड वगैरे आहेत, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आता सध्या आपण बारामती सुपे ह्या ठिकाणी आहे, तुम्हाला दाखवतो. जरा कॅमेरामॅन तुम्ही या, जरा इकडे या, बाहेर या. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने रोड बनवण्यात आलेले आहेत सुंदर पद्धतीने. आपण अजून थोडं पुढं जाऊया, या ठिकाणी तुम्हाला अजून परिसर दाखवतो कशा पद्धतीचा परिसर आहे, किती सुंदर वातावरण आहे. या ठिकाणी तुम्ही बघतील की एक काका या ठिकाणी बकरी वगैरे चारत आहेत. तुम्ही या ठिकाणी बघा मेंढरं वगैरे आहेत, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. अशी मेंढरं आहेत, कमीत कमी नाही म्हटलं तरी 100-150 मेंढरं आहेत या ठिकाणी. पूर्ण परिसर जो आहे हा सुंदर वातावरणाचा आहे. आणि बारामती म्हणलं की सर्वांनाच माहिती आहे की हे शरद पवार साहेबांचं गाव लगेच लक्षात येत असतं. तर या ठिकाणी काका वगैरे आहेत, काकांना आपण विचारून घेऊया की ह्या ठिकाणी आता इलेक्शनचं माहोल आहे आणि ह्या इलेक्शनमध्ये निवडणुकीमध्ये कोणाचा जोर आहे तर आपण जरा जाणून घेऊया. नमस्कार काका, नाव काय तुमचं?
तात्या वाघमोडे.
तर आता सध्या तुमच्याकडे किती मेंढर आहेत?
100.
तर ह्या ठिकाणी रोड जे बनवण्यात आलेले आहेत शरद पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये म्हणा, दादांच्या नेतृत्वामध्ये म्हणा, या ठिकाणचा विकासाबद्दल काय म्हणतील तुम्ही?
विकास सुप्रिया सुळेचा विकास म्हणजे नाव काढतात लोक सध्या.
सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी विकास झालेला आहे.
हा विकास त्यांचे नाव काढतात.
आणि आता सध्या तुम्ही मेंढरं वगैरे चारतात आहे, तर त्यांच्यासाठी काय वगैरे त्यांच्याबद्दल काय माहिती देणार प्रेक्षकांना?
काय नाही, काय नाही, आपले खायचे पाणी पाणी झालं सध्या, बाकी नाही कशाच.
पाणी वगैरे हा जो सुपे भाग आहे ह्या ठिकाणी पाण्याचं काय परिस्थिती आहे आणि पावसाचं पाण्याचं जे वातावरण जे आहे ते ह्या ठिकाणी पावसाच्या वातावरण म्हणजे पाणी वगैरे तुम्हाला उपलब्ध होतात का आणि कशा पद्धतीने तुम्हाला पाणी या ठिकाणी उपलब्ध होतात?
पाणी केण्याचं पण केण्याचं आलंच नाही पाणी आमच्याकडे तळ्याला इकडे. काय
तर इकडे तुमच्या इकडे कॅनल वगैरे आणण्यात आलेला आहे का?
आहे केनल आहे की, पण पाणीच नाही आलं खाली आमच्याकडे, पाणीच झालं सध्या.
तर किती वर्षापासून या ठिकाणी पाण्याचं हे नाही प्रॉब्लेम आहेत?
पाण्याचं आता वर्ष दोन वर्ष पाणी झाले, वर्ष झालं पाणी झालं चालू वर्षी.
वर्ष दीड वर्ष झालं ह्या जो सुप्याचा जो भाग आहे या ठिकाणी पाण्याचा जो गावकऱ्यांना म्हणा, स्थानिक लोकांना म्हणा पाण्याची आवश्यकता आहे आणि इथल्या स्थानिकांना पाण्याची फार गरज आहे.
तर माझ्या दृष्टिकोनातून आपण तर ह्या ठिकाणी आलेलो आहोत, भरपूर आपण प्रश्न विचारायचा प्रयत्न करत आहोत. तुम्हाला आत्ता सध्या पाणी कसं मिळतं इथे?
टँकरनेच पाणी मिळते.
तर तुम्हाला गावाच्या ह्यांच्या मार्फत मिळतं का तुम्हाला शासनाच्या मार्फत?
शासनाचे.
शासनाच्या मार्फत या ठिकाणी मिळतं.
4 दिवसांनी टँकर येतो आम्हाला पाण्याचा.
हां, 4 दिवसांनी मित्रांनो, 3 ते 4 दिवसांनी ह्या ठिकाणी पाणी उपलब्ध होतं.
4 दिवसांनी टँकर येतो पाण्याचा.
आणि गावकऱ्यांचं म्हणणं आपण जाणून घेतलेलं आहे की ह्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता व्हावी आणि सर्वांना ह्या ठिकाणी पाण्याची जे स्रोत आहे ते उपलब्ध व्हावा. आणि गावकऱ्यांचं फार असे प्रश्न आहेत, अजून बी त्यांच्याकडून जाणून घेऊ की या गावाचा अजून काय प्रश्न आहेत.
बाकीचं काय एवढं नाही आपल्याला सांगता यायचं ते.
बाकीचं नाही सांगता येणार. तर चला, धन्यवाद, आभारी आहे. तर मित्रांनो, बघितले की या ठिकाणी थोडासा पाण्याचा प्रश्न आहे आणि तो सोडवतील ही अपेक्षा या ठिकाणी असलेले स्थानिक लोकांच्या मनात आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण ह्याच ठिकाणी व्हिडिओ थांबूया आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.